सतीश मार्केटमध्ये फळं घ्यायला आला होता. पण तिथे आपल्या घटस्फोटित बायकोला भाजी विकताना पाहून तो थबकला. शुभा जमिनीवर एक पोते अंथरून त्यावर थोडीशी भाजी ठेवून उदासपणे गिऱ्हाईकांची वाट पाहत होती. तिला पाहताच सतीशच्या मनात आनंदाने कटू विचार उमटू लागले. तुझ्यापेक्षा 100 पटीने चांगला नवरा मिळेल, पण हिला भाडखाऊ खाणारा भेटला असावा. म्हणूनच बायकोला भाजी विकायला बसवले. तो नकळत तिच्या दिशेने वळला गेला. 7 वर्षांत तो खूप बदलला होता. आता तो थोडा जाडसर झाला होता. रंग उजळला होता आणि सूटबूट परिधान केल्यामुळे तो एखाद्या मोठ्या अधिकाऱ्यासारखा दिसत होता. चेहऱ्याला रुमाल बांधल्यामुळे शुभा त्याला ओळखू शकली नाही. त्याने तिच्या बाजूला जाऊन पाहिलं. माती आणि हवेमुळे शिरपटलेले काही बटाटे, टवटवीत दिसणारे थोडेसे टोमॅटो, लाकडी कॅरेटमध्ये सुकलेल्या भात्याखाली दबलेले आंबे, चार-पाच डाग पडलेले फ्लॉवर, थोड्याशा हिरव्या मिरच्या एवढंच तिचं दुकान होतं. सतीश तिच्याकडे एकटक पाहत होता. ती खूपच बारीक झाली होती. चेहऱ्यावर कोणतीही चमक नव्हती. रंग सावळा झाला होता. क्षणभर त्याला शंका आली, ही नक्की शुभाच आहे का? पण तिच्या कपाळावर असलेला मोठा तीळ पाहून त्याचं मन अस्वस्थ झालं. ही शुभाच आहे. तेवढ्यात शुभाने आशेने त्याच्याकडे पाहिले आणि पटकन म्हणाली, साहेब, काय हवंय? शेजारी भाजी विकणारी एक बाई म्हणाली, साहेब, तिच्याकडे शिळी भाजी आहे. ताजी भाजी पाहिजे असेल तर इकडे या. या. शुभा घाईघाईने म्हणाली, नाही साहेब, फक्त उन्हामुळे भाज्या थोड्या शिरपटल्या आहेत. पण मी सकाळी ताज्या भाज्या आणल्या होत्या. शुभाच्या चेहऱ्यावर उमटलेले असहाय्यता आणि हतबलता सतीशच्या काळजात धडकी भरवू लागली. अखेर 6 वर्षं त्याने तिच्यासोबत घालवले होते. घटस्फोट झालेला असला तरी त्या 6 वर्षांत काही अविस्मरणीय क्षण होते. तो काहीही न बोलता हात पुढे करून आंबे पाहू लागला. आंबे चांगल्या जातीचे होते, पण त्यावर सुरकुत्या पडल्या होत्या. जुनाट झाल्यामुळे डागाळलेले दिसत होते. तो म्हणाला, हे आंबे तर खराब झाले आहेत. शुभा चटकन म्हणाली, नाही साहेब, खराब नाहीत. फक्त थोडे डाग पडले आहेत. संध्याकाळची वेळ आहे, कमी दरात देईन. सतीश निघून जाण्याचं नाटक करत म्हणाला, मला माहीत आहे, हे आतून काळे पडले असतील. साल काढून बघ, आतून खराब असतीलच. शुभा विनवणीच्या स्वरात म्हणाली, साहेब, तुम्ही फक्त एक आंबा चाखून बघा. जर खराब वाटला तर घेऊ नका. 2 दिवसांपासून माझ्या मुलीची तब्येत खराब आहे. म्हणून भाजी विकायला वेळ मिळाला नाही. मुलगी? सतीश सुन्न झाला. त्याला आपल्या छोट्याशा मुलीचा चेहरा डोळ्यांसमोर तरळू लागला. घटस्फोटाच्या वेळी तिला शेवटचं पाहिलं होतं तेव्हा ती अवघी 3 वर्षांची होती. आता 10 वर्षांची झाली असेल. माझी. शुभा एक आंबा हातात घेत सतीशकडे पुढे करू लागली. पण मुलीच्या आठवणीत हरवून गेला होता.
तिची तब्येत बिघडल्याचं ऐकताच त्याचं मन तुटून विखरलं. "हे घ्या साहेब, खाऊन बघा." शुभाचा आवाज ऐकून तो भानावर आला आणि पटकन म्हणाला, "सगळे आंबे पिशवीत भरा." ती आश्चर्याने त्याच्याकडे पाहत म्हणाली, "सगळे आंबे? सगळे पॅक करा." ती आनंदाने आंबे पिशवीत भरू लागली. 8 डझन आंबे होते. "100 रुपये डझन दराने विकते, पण तुम्ही मोठ्या प्रमाणात घेताय म्हणून 80 रुपये डझन लावते. एकूण 640 होतात." "साहेब, वरचे 40 रुपये देऊ नका. तुम्ही फक्त 600 रुपये द्या." सतीश म्हणाला, "तुझी मुलगी आजारी आहे, त्यामुळे 100 रुपये डझन भावानेच आंबे दे." आणि मग त्याने 500 रुपयांच्या नोटा दिल्या आणि तिथून निघून गेला. शुभाने पाठीमागून आवाज दिला, "साहेब, 100 रुपये डझन दराने 800 रुपये होतात तुमचे. 200 रुपये तरी परत घेऊन जा." साहेब. तो थांबला, पण काही न बोलता तसाच उभा राहिला. शुभा जवळ आली आणि त्याच्या हातावर 200 रुपये ठेवत म्हणाली, "साहेब, भीक नको आहे. भीक मागायला लागू नये म्हणूनच भाज्या विकते." सतीश म्हणाला, "तुझा नवरा काही करत नाही का?" शुभा शांतपणे म्हणाली, "8 वर्षांपूर्वीच घटस्फोट घेतला होता साहेब." सतीश निघाला. चालता चालता स्वतःशी पुटपुटला, "तुझ्यासारख्या स्वाभिमानी बाईवर तिच्या नवऱ्याने नक्कीच काहीतरी अन्याय केला असेल, म्हणूनच नातं तुटलं असेल." पाठीमागून शुभाचा आवाज आला, "नाही साहेब, नवरा चांगला होता, फक्त दिवस वाईट होते." सतीश आता तिथे थांबू शकला नाही. तो भराभरा आपल्या गाडीकडे गेला. पाठीमागे वळून पाहिलं तर शुभा भाज्या भरून घरी निघत होती. कदाचित आजची कमाई झाली होती म्हणून लवकर निघत होती. सतीशच्या मनात विचार आला होता, ती कुठे राहते? त्याला आपल्या मुलीला भेटायचं होतं. अन आहोत पण त्याच्या मनात तिच्याबद्दल आकर्षण निर्माण होऊ लागलं. एक वेगळाच प्रश्न त्याच्या मनात घोळू लागला. शुभाने घटस्फोट घेतल्यानंतर दुसरे लग्न का केले नसेल? मग तिच्या मागे निघाला. पण तिच्या नजरेस न पडावा यासाठी लांबून चालत राहिला. सतीशच्या मनात आणखी एक प्रश्न डोकावत होता. शुभा पुण्यात कशी आली? तिचं घर तर गावी होतं. तिचे भाऊ तिथे राहतात. त्यांनी तिला एकटीला कसं सोडलं? घटस्फोट घेताना खूप मोठी गाजावाजा करणारे भाऊ आता कुठे गेले? शुभाच्या त्या एका वाक्याने त्याला थोडासा दिलासा मिळाला. "नवरा चांगला होता साहेब, फक्त दिवस खराब होते." म्हणजे ती आजही त्याला वाईट समजत नव्हती. सतीश चालत असताना अचानक मन भरून आलं. डोळ्यात अश्रू तरळले. त्याला आठवलं, त्या रात्री शुभा त्याला म्हणाली होती, "तुम्ही माझ्या स्वाभिमानाची रक्षा करा, मग मी तुमच्यासोबत सगळं सहन करीन." आणि तो तिच्या स्वाभिमानाची रक्षा करू शकला नाही. सतीशच्या डोळ्यांसमोर त्याची वहिनी शुभाचा अपमान करत होती आणि तो मात्र गप्प उभा राहून सगळं ऐकत होता. शुभा अत्यंत स्वाभिमानी होती. तिला चूक नसताना मान झुकवायची सवय नव्हती. म्हणूनच ती माहेरी निघून गेली. पण त्यानंतर वहिनीच्या सांगण्यावरून सतीशने तिला थेट घटस्फोटाची नोटीस पाठवली आहे. त्याच्या दुसऱ्या चुकीचं नातं कायमचं संपलं. सतीशला त्याच्या दादा-वहिनीचं महत्त्व बायकोपेक्षा अधिक वाटत होतं. त्याला वहिनीवर जास्त विश्वास होता आणि त्याने बायकोच्या भावनांचा विचारही केला नाही. शुभासोबतची त्याची पहिली 5 वर्षे अतिशय सुंदर गेली. पण पाचव्या वर्षापासून संसारात क्लेश सुरू झाला.
होता. वहिनीने एखाद्या गोष्टीवरून तिच्या मुलीला मारलं की शुभाला ते सहन होत नव्हतं. याच कारणावरून घरातील वाद वाढत गेले. घरात सतत भांडणं होत असल्यामुळे ती सतीशवर वेगळं राहण्याचा दबाव टाकू लागली, पण तो तयार नव्हता. सतीशच्या दादा-वहिनींना वडिलोपार्जित दुकानाची वाटणी करायची नव्हती. त्यांना सगळं स्वतःसाठी हडपायचं होतं. सतीश भावासोबत खांद्याला खांदा लावून दुकान चालवत होता. पण पैसे लागले की त्याला वहिनीच्या परवानगीशिवाय मिळत नव्हते. हीच गोष्ट शुभाला खटकत होती. शुभाने एका मेडिकल स्टोअरमधून औषध घेतलं आणि एका अरुंद गल्लीत शिरली. सतीश ठराविक अंतरावरून तिच्या मागोमाग चालत होता. अखेर दोघं शहराच्या बाहेर झोपडपट्टीत पोहोचले. काही अंतर चालल्यानंतर शुभा एका जीर्ण घरात शिरली. घरात दोन मोडकळीस आलेल्या खोल्या होत्या. बाहेरच्या खोलीत दोन खाट टाकलेले होते. एका खाटीवर त्याची मुलगी झोपली, तर दुसऱ्या खाटीवर एक वृद्ध महिला पडली होती. दरवाजाच्या फटीतून सतीशने त्या वृद्ध महिलेचा चेहरा पाहिला आणि त्याच्या छातीत धडधडू लागलं. ती महिला शुभाची आई होती. म्हणजेच त्याच्या सासूबाई. त्याचवेळी त्याची मुलगीही जागी झाली. ती पूर्वीपेक्षा मोठी दिसत होती, पण खूपच अशक्त वाटत होती. तिला पाहताच सतीशच्या डोळ्यांत अश्रू तरळले. त्याला आत जाऊन मुलीला कवटाळावं असं वाटलं, पण त्याच्यासाठी ती जागा नव्हती. मनात असूनही तो घरात जाऊ शकला नाही. अखेर तो अस्वस्थपणे तिथून निघून गेला. त्याच्या मनात वहिनीविषयी प्रचंड राग खदखदत होता. त्या स्त्रीने त्याचा हसताखेळता संसार उद्ध्वस्त केला होता. घटस्फोटाच्या वेळी वहिनी म्हणाल्या होत्या, तुझं दुसरं लग्न लावून देईन. पण 7 वर्षं झाली तरी त्यांनी काहीच केलं नाही. आज सतीश एकटाच होता. शहरात राहायचं, दुकान चालवायचं आणि रिकाम्या घरात परतायचं हेच त्याचं आयुष्य झालं होतं. दादाने त्याला एक दुकान आणि दोन बेडरूमचे घर घेऊन दिलं होतं, पण त्यामागून हेतू वेगळाच होता. धंदा वाढवण्यासाठी त्याला कायम एक ठेवायचं, म्हणजे त्याने कधीच वाटणी मागू नये. सतीश मात्र दुकान एकहाती चालवत होता. प्रत्येक आठवड्यात दादा दुकानात येत असे आणि संपूर्ण कमाई घेऊन जात असे. पण नशिबाचा खेळ असा रंगला की घटस्फोट घेतलेले सतीश आणि शुभा एकाच शहरात पुन्हा समोरासमोर आले आणि अजूनही दोघांनी दुसरे लग्न केले नव्हते. त्यामुळे काहीही घडू शकलं असतं. आता सतीश रोज संध्याकाळी शुभाच्या त्या छोट्याशा दुकानात जाऊ लागला. तोंडावर रुमाल बांधून तो दुकानात जात असे आणि भरपूर भाज्या आणि फळं खरेदी करत होता. म्हणजे शुभा त्याच्या मुलीचं चांगल्या प्रकारे संगोपन करू शकेल. तो दिवसभर खूप विचार करत होता, पण चेहऱ्यावरचा रुमाल बाजूला सारून शुभासमोर जाण्याचं धाडस होत नव्हतं. तो जी भाजी विकत घेत होता त्यातील जेवढी गरजेची होती ते ठेवत होता आणि उरलेली रस्त्यावर फिरणाऱ्या जनावरांना खायला घालत होता. काही दिवसांनंतर जेव्हा सतीशचा भाऊ दुकानावर हिशोब घ्यायला आला, तेव्हा त्याने विचारले.
आठवड्याभराची कमाई कुठे गेली? शांतपणे म्हणाला, खर्च झाली. भाऊ चिडून म्हणाला, एवढे सगळे पैसे कुठे उडवलेस? सतीश धाडस करून उत्तरला, माझी गरज होती म्हणून खर्च केले. दादा नाराज होत म्हणाला, आजपर्यंत तू कधीच फालतू खर्च केला नाहीस. आता अचानक तुला कसला नवा छंद सुचला? सतीश थोडा कठोर आवाजात म्हणाला, माझ्यात काहीच बदल झालेला नाही. फक्त माझ्याही काही गरजा आहेत आणि त्यासाठी मीच कमवलेला पैसा मी खर्च केला. भाऊ चिडून म्हणाला, पैशाचा योग्य उपयोग करत जा. इकडे तिकडे उधळत जाऊ नकोस. पैसा झाडावर लागत नाही. सतीश शांतपणे म्हणाला, एवढ्या संतापाने का बोलतोयस दादा? पैसा मीच कमवतो, मग खर्च करायचा अधिकार हे मला आहे. माझ्याही काही गरजा आहेत. त्यांचा दादा रागाने ओरडला, तुला लाज वाटत नाही का? मला उलट बोलतोस? सतीशनं शांतपणे उत्तर दिले, मी उलट बोलत नाही. मी फक्त सत्य सांगतोय. मी कमवतो, मग मला तो पैसा खर्च करण्याचाही हक्क आहे. सतीश थोडा थांबून पुढे म्हणाला, हे घर आणि हे दुकान तू माझ्या नावावर घेतलं आहेस ना? मग आता ते माझ्या ताब्यात दे. तुझ्याकडे जुनं घर आणि मोठं दुकान आहे. त्याची किंमत या दुकानापेक्षा कितीतरी जास्त आहे. तुम्ही ती संपत्ती ठेवा, पण हे छोटंसं घर आणि दुकान मला दे. आता मला एकट्याने जगायचं आहे. दादा आश्चर्याने म्हणाला, तू हे काय बोलतोय सतीश? तुला एकटं कसं सोडू शकतो? अजून तुला स्थिरस्थावर करायचं आहे. तुझं पुन्हा लग्न करायचं आहे. संसार थाटायचा आहे. सतीश थोडा कटू हसला आणि म्हणाला, खोट्या आशा दाखवणे बंद कर दादा. तू आणि वहिनीने मिळून मला माझ्या बायकोपासून वेगळं केलं. माझा संसार उद्ध्वस्त केलात. 7 वर्ष झाली घटस्फोटाला. एकदाही तुम्ही माझ्या लग्नाचा विचार केलात का? तुम्हाला माझं लग्न करायचं नव्हतं. तुम्हाला फक्त मी नोकरासारखा घरात राहावा असं वाटत होतं. जर बाबा माझं लग्न करून गेले असते तर तुम्ही ते होऊ दिलं नसतं. कारण तुम्हाला एक फुकटचा नोकर आणि माझी संपत्ती दोन्ही मिळाली होती. मग तुम्ही माझं लग्न का कराल? तो थोडा थांबून म्हणाला, पण आता मी स्वतःला माझं लग्न करणार. तुम्ही मला माझ्या परिस्थितीवर सोडून द्या आणि जर पुन्हा काही चुकीचं करण्याचा विचारही केला तर मी गावी येऊन संपत्तीचं वाटप करेल. मोठ्या भावाला आता समजलं होतं, त्याची चालबाजी उघड झाली होती. आता त्याचा आणि त्याच्या बायकोचं या घरात स्वतःचं राज्य चालणार नाही. खोट्या नात्यांचा मुखवटा अखेर उतरला होता. आपल्या छोट्या भावाचा हिस्सा घेऊन आपल्या मुलासाठी जास्त प्रॉपर्टी करायची होती, पण त्यांचं हे स्वप्न पूर्ण होऊ शकलं नाही. निराश होऊन तो गपचूप तिथून निघून गेला. आता सतीश आपल्या दादा वहिनींच्या तावडीतून मुक्त झाला होता. तो मनात विचार करत होता. आज त्याला शुभाची आणि आपल्या मुलीची खूप आठवण येत होती. म्हणूनच दुपारी तो शुभाच्या दुकानावर गेला. त्याने पाहिलं की शुभाने आज छान कपडे घातले होते, पण तिच्या डोळ्यात स्पष्ट चिंता आणि नाराजी दिसत होती. तो तिच्या जवळ जाताच म्हणाला, मयू कशी आहे?
शुभा त्याला निरखून पाहू लागली आणि कटाक्ष टाकत म्हणाली, "का ती तुमची मुलगी नाही? " सतीश चकित झाला. तोंडावर रुमाल असूनही शुभाने त्याला कसं ओळखलं? शुभा त्याच्या डोळ्यांत रोखून पाहत म्हणाली, "रोज तिची विचारपूस करायला येता, मग भेटत का नाही मयूला? तुमच्या दादा-वहिनीने भेटायचं नाही म्हणून सांगितलंय की तुम्हाला. तिला भेटायचं टाळत आहात. " सतीशने ठाम स्वरात उत्तर दिले, "मी दादा-वहिनीशी सगळे संबंध तोडले आहेत. " त्याने चेहऱ्यावरचा रुमाल बाजूला घेतला. डोळ्यांतून भावना ओसंडून वाहत होत्या. तो शुभाकडे बघत म्हणाला, "खूप मन होतं मयूला भेटायचं. " शुभा शांतपणे म्हणाली, "भेटा ना, मी कधी नाही म्हटलं? नातं माझ्याशी तुटले, मुलीशी नाही. " सतीशने हळूच विचारलं, "तू मला कसं ओळखलंस? " शुभा मंद स्मित करत म्हणाली, "मी तुमची बायको होते. तुम्हाला पाठ मोडून पाहूनही ओळखू शकते. पहिल्या दिवशी नीट पाहू शकले नाही, पण दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही मयूबद्दल चौकशी करत होता का, तेव्हा तुमच्या डोळ्यांतील वेदना पाहिली आणि अशी वेदना फक्त एका बापाच्या डोळ्यांत असते. तोंड झुकवलंस, आपल्या मुलीला भेटण्याची तडफ लपवू शकला नाहीस. " शुभाने एक पत्ता लिहून दिला, "तुम्ही इथे जाऊ शकता. संध्याकाळी मी पण तिथे येईन. तिच्याकडे आश्चर्याने पाहत म्हणाला, "नाही, तू पण बरोबर चल. तिच्याशी नीट बोलायचं. ती जेव्हा माझ्यापासून दूर गेली तेव्हा खूप लहान होती. आता ती मला ओळखणार नाही. " शुभाच्या डोळ्यांत पाणी तरळलं, पण ती स्वतःला सावरत म्हणाली, "लग्नाचा अल्बम अजून माझ्याजवळ आहे. ती रोज तो पाहते. तुम्ही समोर गेलात की ओळखेल तुम्हाला. " सतीशने हात जोडत विनंती केली, "माझ्याबरोबर चल. मला तुझ्यासोबत तिला भेटायचं आहे. " शुभा थोडीशी खवळली, "का गरिबाच्या पोटावर लाथ मारताय? ही धंद्याची वेळ आहे. मी गेले तर माझ्या भाज्या तशाच पडून राहतील. काहीच विकल्या जाणार नाहीत. " सतीश शांत स्वरात म्हणाला, "सगळ्या भाज्यांचे पैसे मी देतो. पण तू माझ्यासोबत चल. पुढे तुला काहीच त्रास द्यायला येणार नाही. " शुभाला धक्का बसला. ती थोडी शांत राहिली आणि मन खोचत हसत म्हणाली, "का तुमची दुसरी बायको येऊ देत नाही का इकडे? " सतीश म्हणाला, "मी दुसरे लग्न केलेले नाही. " हे ऐकताच शुभाच्या मनाला एक हलकं हायसं वाटलं. पण चेहऱ्यावरची कठोरता तिने तसूभरही हलू दिली नाही. ती आपल्या दुकानाची जबाबदारी शेजारच्या बाईकडे सोपवून सतीशसोबत निघाली. रस्त्यात शुभाने विचारले, "तुम्ही या शहरात काय करत आहात? " सतीशने संपूर्ण हकीकत सांगितली आणि पुढे म्हणाला, "आता मी इथेच राहणार आहे. दादा आणि वहिनीशी सगळे संबंध तोडले आहेत." ते ऐकून शुभा विचारात पडली. कदाचित दादा-वहिनीशी आधीच नातं तोडलं असतं तर आज आपण दोघे एकत्र असतो. आपला घटस्फोट झाला नसता. आपलं नातं तर त्यांच्या कारणामुळेच तुटलं होतं. तेव्हाच सतीशने विचारलं, "तू इथे कशी आलीस? " ती उदास स्वरात म्हणाली, "दादा आणि वहिनीसाठी मी ओझं झाले होते. सुरुवातीला सगळं व्यवस्थित होतं, पण नंतर लोकांचे खरे चेहरे दिसू लागले. दादाने आधी साथ दिली, पण शेवटी तोही वहिनीच्या शब्दाप्रमाणे वागू लागला. तुम्हाला माहिती आहेच, कुत्र्यासारखं समोर फेकलेलं खायला मला कधीच मान्य नव्हतं.
मी सध्या माझ्या मामाच्या घरात राहते. ते आता शहरात नाहीत. हैदराबादला राहतात. घराची चावी आईजवळ होती म्हणून आम्ही इथे आलो. घर जरा जुनं आहे, पण भाडं द्यावं लागत नाही. त्यामुळे इथेच राहतो. सतीश काहीसा चाचपडत म्हणाला. एक विचारू? ती शांतपणे म्हणाली. काय? तो घाबरत म्हणाला. तुला माझी आठवण येते का? शुभाने काही उत्तर दिलं नाही. ती फक्त तोंड दुसरीकडे वळवून उभी राहिली. सतीशला दिसलं नाही, पण तिच्या डोळ्यांत पाणी आलं होतं. डोळ्यांवर हात फिरवत म्हणाली, आता कुणाची आठवण येत नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत फक्त हाच विचार असतो, दोन घास कमवण्यासाठी काय करायचं? आणि त्यातून दिवस निघून जातो. तिचे उत्तर ऐकून सतीश निःशब्द झाला. दोघं रस्त्यात गप्पच राहिले. शुभा पुढे वाट दाखवत होती आणि तो शांतपणे तिच्या मागं चालत होता. त्याने तिला जाणवूही दिलं नाही की तो या भागात आधीही आला होता. घरी पोहोचताच सतीशचं मन तडफडू लागलं. घराची अवस्था अत्यंत दयनीय होती. ठिकठिकाणी भिंतींचं प्लास्टर निघालं होतं. भिंती कोसळण्याच्या मार्गावर होत्या. खोलीत जाताच शुभा हसत म्हणाली, मयू बाळा, बघ तुला भेटायला कोण आलंय. मयू आता पूर्ण बरी झाली होती. ती बाहेर येऊन पाहू लागली. शुभाची आईही बाहेर आली. मयू आपल्या मोठ्या डोळ्यांनी टक लावून सतीशकडे पाहत होती, पण जवळ गेली नाही. ती आईला बिलगली. शुभा हळूच म्हणाली, मयू बाळा, घाबरू नकोस. हे तुझे बाबा आहेत. मयू निरागस. तिने म्हणाले, बाबा, पण वाईट बाबा. यांनी आपल्या आईला खूप रडवले. सतीशला ज्या गोष्टीची भीती होती ती झाली. म्हणूनच तो एकट्याने यायला धजला नव्हता. म्हणून शुभाला बरोबर आणलं होतं. सतीशने सासूबाईंना वाकून नमस्कार करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी लगेच दोन पावलं मागे जात थंडपणे म्हटलं, आमच्यापासून दूर राहा. आता तुझ्याशी कोणतंही नातं उरलेलं नाही. त्यामुळे पाया पडण्याची गरज नाही. सतीश हताशपणे खाली बसला. त्याने दोन्ही हात पुढे करून मुलीला जवळ घेण्याचा इशारा केला. त्याच्या डोळ्यांतून एकच अर्ज झळकत होतं, मयू, एकदा येऊन माझ्या छातीशी लपकने आईकडे पाहिलं. शुभाने हलकासा इशारा केला आणि मग मयू धावत येऊन बाबांच्या गळ्यात पडली. सतीशसाठी ते स्वर्गापेक्षाही मोठं सुख होतं. तो मोठमोठ्याने रडू लागला. रडतच म्हणाला, माफ कर बाळा. आयुष्यातले निर्णय स्वतः घ्यायला मी खूप उशीर केला. नाहीतर आज तू आणि तुझी आई माझ्याबरोबर असता. मग तो मयूला घेऊन गाडीजवळ आला आणि गाडीची डिग्गी उघडत म्हणाला, बघ मी तुझ्यासाठी काय काय घेऊन आलो आहे. एका मोठ्या पिशवीत भरपूर सामान होतं. चॉकलेट, बिस्किटं, खेळणी आणि कपड्यांनी भरलेल्या पिशव्या. तो एक एक वस्तू काढून मयूला देऊ लागला. शुभा सगळं निरखून पाहत होती. तिच्या मनात एकच विचार आला होता, कदाचित त्या पिशवीत माझ्यासाठीही काहीतरी असेल. पण पिशवी रिकामी झाली. शुभासाठी काहीच नव्हतं. तिला समजले, तो फक्त आपल्या मुलीसाठी आला होता. मयूला एवढ्या सगळ्या वस्तू मिळाल्यामुळे ती आनंदात होती. शुभा मात्र शांतपणे म्हणाली, चला जाऊया, मला दुकानावर जायचं आहे. सतीशने मयूच्या डोक्यावरून हात फिरवत हळूच म्हटलं, मयू बाळा, मी पुन्हा येईन.
शुभा त्याच्या बाजूला गप्प बसली. दोघेही निःशब्द होते. शुभाच्या मनात मात्र एकच विचार फिरत होता. एवढं सगळं मुलीसाठी आणलं, त्यातलंच काहीतरी माझ्या मनासाठी दिलं असतं तर? घटस्फोट झाला म्हणून काय झालं? नातं पूर्ण संपत नाही ना? गाडी चालवत सतीश म्हणाला, एक विचारू का? ती थोड्या उदास सुरात म्हणाली, काय? जर मी तुझ्यासाठी काही आणलं असतं तर तू घेतलं असतंस का? शुभाने त्याच्याकडे तिरक्या नजरेने पाहिलं आणि शांतपणे उत्तर दिलं, जर आणलं असतं तर पाहिलं असतं. पण आता राहू द्या. सतीश थोडा गडबडला. मग हळूच म्हणाला, आणलं आहे, पण तू वचन दे की नकार देणार नाहीस. शुभाचं हृदय जोरात धडधडू लागलं. तिच्या मनात विचार आला, असं काय आहे जे देताना तो इतका घाबरत आहे? ती स्वतःला सावरत म्हणाली, द्या, काय आणलंय? एवढ्या प्रेमाने आणलं आहे तर नाही का म्हणू? पण परत कधी काही आणलं तर मी घेणार नाही. सतीशने खिशातून काहीतरी काढलं आणि मूठ बंद करून तिच्यापुढे हात केला. शुभाने थोडीशी घाबरतच हात पुढे केला. जेव्हा त्याने तिच्या हातावर ती वस्तू ठेवली तेव्हा शुभा थक्क झाली. ते मंगळसूत्र होतं. सतीशचं काळीज जोरजोराने धडधडू लागलं. भीतीने त्याने गाडी रस्त्याच्या कडेला उभी केली. शुभा आश्चर्यचकित होत म्हणाली, हे काय आहे? सतीशच्या डोळ्यांत प्रामाणिक भाव होते. तो म्हणाला, नाही म्हणू नकोस, नाहीतर माझं मन तुटून जाईल. खूप आशेने आणलं आहे. मी माझ्या सगळ्या चुकांसाठी तुझी माफी मागतो. मी खूप मोठा मूर्ख होतो, म्हणूनच मी तुझ्यापासून, माझ्या मुलीपासून दूर गेलो. जेव्हा तुला माझी गरज होती तेव्हा मी तुझ्यासोबत नव्हतो. पण आज तुला वचन देतो, मी आता तुला कधीच सोडणार नाही. आता आपण पुन्हा नव्याने संसार सुरू करूया, जिथे मयूचे भविष्य आणि सासूबाईंचं म्हातारपण सुखरूप जाईल. हे शब्द ऐकताच शुभा पुतळ्यासारखी उभी राहिली. ती काहीही बोलू शकली नव्हती. तिच्या हातातील मंगळसूत्राकडे एकटक पाहत सतीश भावूक होत म्हणाला, मी तोच तुझा सतीश आहे. माझ्या हाताला उशी करून झोपल्याशिवाय तुला झोप लागत नव्हती. आठवते ना? प्लीज नाही म्हणू नकोस. मी तुला अशा अवस्थेत पाहू शकत नाही. जेव्हापासून मी तुला असं तडफडताना पाहतोय तेव्हापासून मी रोज तर रडतोय. असं म्हणत मोठ्याने हसून रडू लागला. शुभाने मंगळसूत्र आपल्या मुठीत घट्ट पकडलं आणि दबक्या आवाजात म्हणाली, मग घटस्फोटाच्या कागदाचं काय करायचं? सतीश डोळ्यांत अश्रू घेऊन तत्काळ म्हणाला, फाडून टाकूया. शुभा मंगळसूत्र त्याच्याकडे पुन्हा पुढे करू लागली. सतीशने भरल्या डोळ्यांनी तिच्याकडे पाहिले आणि हात जोडले. शुभा हळुवारपणे म्हणाली, तुमच्या हाताने घाला. सतीश आनंदाने उड्या मारू लागला. तो वेड्यासारखा मंगळसूत्र उचलून पुन्हा शुभाच्या गळ्यात घालू लागला. त्याच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहू लागले. नंतर त्याने गाडी स्टार्ट केली आणि निघू लागला. शुभाने त्याचा हात धरला आणि म्हणाली, आता दुकानावर जायचं नाही, आपल्याच घरी घेऊन चला. सतीशने गाडी वळवली. त्यांनी मयूला आणि सासूबाईंना गाडीत बसवलं आणि आपल्या घराच्या दिशेने निघाले. कारण आतापर्यंत ते फक्त भिंतींनी उभे राहिलेले एक वास्तू होतं. पण ज्या क्षणी शुभा त्या दारातून आतील त्या चार भिंतींना घरपण मिळेल आणि पुन्हा एकदा त्यांचा संसार खुलून येईल.